नमस्कार, आपण पाहत आहात Indian Times News.
नमस्कार, जय जिजाऊ सर्वांना. आज महाराष्ट्रभर सबंध मराठा आरक्षणाचा वाद पेटला असताना आंतरवाली सराटी या ठिकाणी मराठा आरक्षण योद्धे सन्माननीय जरांगे पाटील साहेब त्या ठिकाणी आज त्यांचा सातवा दिवस आहे. त्यांना पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी बार्शी तहसीलसमोर आमचे मार्गदर्शक शिवश्री आनंद काशीद या ठिकाणी त्यांचाही आज या ठिकाणी सहावा दिवस आहे. त्यांची काल पाचव्या दिवशी तब्येतीत थोडासा बिघाड झाला होता, पण ते जरांगे साहेबांनी जो आदेश दिलेला आहे तिथून जो आदेश येईल त्या आदेशाचं ते या ठिकाणी पालन करतात. जरांगे साहेबांनी ज्या पद्धतीनं वैद्यकीय उपचारासाठी त्यांनी नकार दिला होता त्याच पद्धतीनं काल या ठिकाणी आनंद काशीद यांनी वैद्यकीय कुठलेही उपचार घेणार नाहीत असं त्या या ठिकाणी जाहीर केलं आणि त्यांनी त्या ठिकाणी नकार दिला. आज त्यांची तब्येत कालपेक्षा जरा बरी आहे, म्हणजे काल त्यांची अत्यंत बिकट अवस्था झाली होती, पण आज त्यांच्या तब्येतीत थोडीशी सुधारणा वाटत आहे. राज्य सरकारला विनंती आहे की आपल्या सरकारमधील मंत्री सर्व दौरे करत आहेत, तुम्हाला सर्व गोष्टीसाठी वेळ आहे आणि मराठा आरक्षणासाठी प्रश्न मिटवण्यासाठी तुम्हाला वेळ नाही आहे. सबंध महाराष्ट्र जाणतो आहे की तुम्ही अत्यंत लाजिरवाण्या अवस्थेतले तुम्ही सरकार आहेत. जर तुम्हाला मराठा आरक्षणाचा जर प्रश्न तातडीने सोडवायचा नसेल तर तुम्ही वेळ दिलेला वेळ पाळत नाहीत, तुम्ही आरक्षणाचा प्रश्न मिटव मिटवण्याच्या मानसिकतेत नाहीत. जर तुम्हाला असं मराठ्यांचे जीवच घ्यायचे असतील तसं तुम्ही जाहीर करून टाका, मराठी तुमचा जीव घेतल्याशिवाय राहणार नाही त्या पुढील काळात.
अंतरवाली सरा सराटी या ठिकाणी मरोज मनोज जरांगे पाटील हे करत असलेले बेमुदत उपोषण त्यांना पाठिंबा देण्यासाठी गेल्या सहा दिवसापासून बार्शी शहरातील एक शेतकरी कुटुंबातून येणारे आनंद काशीद हे गेल्या सहा दिवसापासून सलग आपलं उपोषण करत आहेत. मनोज जरांगे हे गरजवंत मराठ्यांचा लढा लढत आहेत, त्याबाबत आपण आनंद काशीद यांच्याशी चर्चा करूया. नमस्कार.
जय जिजाऊ. मी आनंद काशीद, मनोज जरांगे पाटील मराठा समाजाचा धुरंधर योद्धा, जो मागील अनेक वर्षापासून अनेक महिन्यापासून मराठा समाजाचा खूप मोठ्या ताकदीनं लढा लढत आहे.
त्या जरांगे पाटलाच्या पाठीशी नेहमीच मराठा समाज बार्शी तालुक्यातील खंबीरपणे उभा राहिलेला आहे. आत्ता जरांगे पाटलांचं मागच्या सात दिवसापासून विना पाण्याचं आमरण उपोषण चालू आहे, विना अन्न पाण्याचं. त्यांना बा पाठिंबा म्हणून आम्ही बार्शी तहसील कार्यालयासमोर मागच्या सहा दिवसापासून आमरण उपोषण चालू केलेलं आहे. आम्ही सुद्धा आत्तापर्यंत कोणताही वैद्यकीय उपचार वगैरे घेतलेला नाही, कारण आमचा सेनापती जर त्या ठिकाणी अडचणीमध्ये असेल तर मराठा समाज हा पळपुटा नाही, खांद्याला खांदा लावून उभा राहणार आहे. त्याच्यामुळं आम्ही जरांगे पाटलाच्या पाठीशी कोणत्याही प्रकारचा उपचार न घेता मराठा समाजाच्या विविध प्रश्नासाठी खांद्याला खांदा लावून उभा आहोत. इथून पुढच्या काळामध्ये आमची सरकारला विनंती आहे की मराठा समाजाचा तुम्ही अंत बघू नका, अन्यथा मराठा समाज तुमचा राजकीय अंत केल्याशिवाय राहणार नाही. कारण मराठा समाजानं आत्तापर्यंत अनेक शांततेनं आंदोलनं काढली केली आहेत. मराठा समाज हा शांतच आहे, त्याला शांत राहू द्या. जर जरांगे पाटील अंतरवाली सराटी या ठिकाणी जीवन मरणाची लढ लढाई लढत असतील आणि मराठा समाज इतका पण शंड नाही की तरी पण तो गप्प बसायला, म्हणून सरकारला जर या राज्यामध्ये कायदा व सुव्यवस्था पाहिजे असेल तर त्यांनी जरांगे पाटलांनी ज्या त्या संविधानिक दिल्या त्यांना अधिकार आहे मराठा समाजाला, त्या मागण्या त्यांच्या मान्य कराव्या आणि मराठा समाजाचा आरक्षणाचा प्रश्न कायमस्वरूपीचा निकाली काढावा, अन्यथा याला पूर्णपणे सरकार जबाबदार असेल. कारण उद्रेक व्हायला लागला कालपासून आपण बघितलं असेल महाराष्ट्रामध्ये जाळपोळ चालू झाली विविध ठिकाणी. <coughs> आमचे मराठा बांधव आक्रमक पद्धतीने आंदोलन करू लागले आहेत. हे सर्व केवळ आणि केवळ सरकारच्या चुकीमुळे होऊ लागलं आहे. सरकार मराठा समाजाला दुर्लक्ष करून उचकवण्याचं काम करत आहे. म्हणून आत्ता आम्ही सरकारला सांगतोय की तुम्ही इथून पुढच्या काळामध्ये मराठा समाजाकडनं कुठलाही गैरप्रकार होणार नाही, परंतु मराठा समाजाच्या मागण्या मान्य करा, अन्यथा मराठा समाज इथून पुढच्या काळामध्ये तुम्हाला सर्व राजकीय पुढाऱ्यांना महाराष्ट्रभर फिरू देणार नाही. जरांगे पाटलांनी सांगितलंच प्रधानमंत्री, आम्ही या ठिकाणी सांगतो प्रधानमंत्री असो, मुख्यमंत्री असो किंवा उपमुख्यमंत्री असो, इथून पुढच्या काळामध्ये जोपर्यंत मराठा समाजाच्या मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत महाराष्ट्रभर कुणीही आम्ही त्यांना फिरू देणार नाही.
आपण पाहू शकता आनंद काशीद यांचा आवाज देखील व्यवस्थित निघत नाही आहे. गेल्या सहा दिवसापासून ते अन्नपाणी त्याग केलेला आहे. तसेच आमच्यासोबत त्यांचे सहकारी आहेत, आपण त्यांचंही मत या बाबतीत जाणून घेऊया.